संपूर्ण कार्यक्रमाची छोटीशी झलक मी सुरुवातीला दाखवत आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
सगळी तयारी चालू आहे जोरदार. अरे सजला, अरे सजला.
या इकडे, इकडे दोन मिनिटं.
हो.
हा, बसा ना. तर आम्ही फायनली रेडी झालेलो आहेत आमच्या जावेसाठी. आजच पण रेडी आहे. ओवी, रुची, वहिनी, आम्ही सगळे रेडी झालेलो आहेत आणि आमची खूप घाई चाललेली आहे. तर आता वंदना घेतो आणि आम्ही लगेच निघतो.
चला
वंदना पण
चला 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 चला.
आमचे खवटीचे सर्व महिला मंडळ आहेत, खवटकर सगळे. हो दादा, हो दादा, बोलवा सर्वांना वंदना. हे बघा, हे माझ्या सासूबाई आहेत.
हे चालू आहे ना?
Sakhu, this is not fair. हा, ही सखू आमची येत नाही आहे. हा, इन्व्हाइट केलं होतं, डॅम्बिस आली नाही, आम्हाला दगा दिलाय तिने. बरं आहेत ना वहिनी? हम्म. नमामि धम्मं नमामि संघं नमामि अहं वंदामि सर्वदा. न तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
मंडळी, ज्या महापुरुषांमुळे आज आपलं अस्तित्व आहे त्यांची घोषणा करून आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही बघितलं दोन बस केलेल्या आहेत, थोड्या रिकाम्या आहेत कारण आमचे बरेचसे नातेवाईक भरणा नाका खेड इकडे थांबलेले आहेत, तर त्यांच्यासाठी थोडी जागा ठेवलेली आहे. आणि तुम्ही म्हणाले या बसमध्ये मी एकटीच आहे लेडीज म्हणून, तर ॲक्च्युली नवरीला घ्यायची होती भेटवस्तू आणि आम्ही घेतलेली नाही आहे, खूप धावपळ होती. ॲक्च्युली तिला साडी घेतलेली आहे, परंतु माझी अशी इच्छा होती की एक अविस्मरणीय क्षण असतो हा आयुष्यातला, तर मुलाकडून पहिलीच भेट अशी एक द्यायची म्हणून आम्ही एक गौतम बुद्धांची मूर्ती आणि तिला पर्स वगैरे घेतलेले आहे खूप घाईघाईमध्ये भरणा नाक्याला. तर त्यासाठी मला निलेश यांनी सांगितलं की आम्हाला काही समजणार नाही, तू ये आमच्यासोबत, म्हणून मी या बसमधनं प्रवास करत आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. दोन्ही भावकी दोन्ही शाखा कशा चर्चा करतात, काय काय होतं या म्हणजे ठासणीमध्ये ते तुम्हाला समजेलच. आणि त्यानंतर वधूवर एकमेकांना पेढा वगैरे भरवणार, आम्ही आणलेल्या भेटवस्तू तिला देणार आणि दोन्ही वधूवराकडची मंडळी एकमेकांचा फायनली आम्ही उतरलेलो आहोत बसमधून.
स्वीकार करणार. तर व्लॉग कंटिन्यू करा.
गाईच काळोख झालेला आहे. हे बघा नवरीच्या गावचा रस्ता हा बघू शकता तुम्ही.
डॅडी, एक सेकंड, तुमचा फोन द्या, टॉर्च ऑन करायचंय,
काय
सावकाश उतरावं लागेल या रस्त्यावरती.
द्या.
कारण की खूप उतरण आहे रस्त्याला.
हे बघा, बघा आता.
हे बघा इकडे खडी असेल, पाय सरकणार.
हां, तर खूप रात्र झालेली आहे. ॲक्च्युली रत्नागिरीत असेच काळोखातच ठासणी करतात, ह्या कानाचं त्या कानाला समजून.
हा, ते पण आहे.
तर आम्ही पोचलेलो आहोत. एक बस अजून यायची आहे. बापरे खूपच उतरता. हे बघा इकडे बघा बाबा, एक मिनिट, हा बघा पूर्ण घसरगुंडी आहे आणि आम्ही गार्डन, बापरे दादा बघ, दादा दादा बघ कसे घसर.
आई शपथ, जर असं जर कोण पडलं ना तर शपथ. डॅडी नाते, डॅडी नाच.
बघा केवढी हे आहे.
जर असं कोण गेलं खाली तर किती मजा येईल ना. गल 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 गल.
बापरे, म्हातारे लोकांना आणायला नको. तर आमचा लुक आजचा असा आहे, मी साऊथ इंडियन लुक केलेला आहे आणि ओवीने वेस्टर्न वेअर केलेलं आहे.
Western, I am the western.
अरे बापरे बापरे,
असं असं असं.
मज्जा येते उतरायला. तर व्लॉग कंटिन्यू बघा कसा कार्यक्रम होतोय काय.
बट चढायला खूप. हा
इथे तोंडावर मार ना, खालून खालून मार.
हा थांब.
हं.
हा हा दिसते का? हे बघा.
तर तर ब्लॉग कंटिन्यू करा, आम्ही दाखवते काय कार्यक्रम असतो आमच्याकडे, कशी पद्धत आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी गरम खूप होत होतं, त्यामुळे अनार्याला काही मी तयार केलेली नाही आहे, अशीच आणलेली आहे. तर आता आम्ही तिला तयार करते, तिचा लुक तुम्हाला बघायला भेटेलच पुढे. तर आम्ही एक बस आमची पुढे आलेली आहे आणि अजून एक बस यायची आहे. तर बघा कसं स्वागत केलेलं आहे.
इकडे.
वहिनी
मी आमच्या शाखेची शाखा क्रमांक पस्तीस मजगाव खवटी या शाखेची ओळख करून देतो. आमच्या अध्यक्ष सन्माननीय संजय गोविंद धोत्रे या ठिकाणी उपस्थित आहे, ते आपल्याला ओळख करून देतो. आमच्या शाखेचे उपाध्यक्ष सन्माननीय रुपेश कमलाकर धोत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या शाखेचा शाखेचे सरचिटणीस मुकेश महेंद्र धोत्रे मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या शाखेचे आणि आजचे वर नितीन गौतम धोत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आपल्या ओळख करून देतो. आमच्या शाखेचे खजिनदार
त्याच्यातला रुमाल काढा ना, बावला रुमाल काढा आमच्या दोघींचा. तर मंडळी बघितलं तुम्ही, वधूकडच्या लोकांनी खूप जय्यत तयारी केलेली आहे. खूप प्रशस्त मांडव तसेच वाजंत्री वगैरे ठेवले होते, जेवण वगैरे आहे. आणि बघू शकता किती मंडळी जमा झालेली आहे नावठासणीच्या कार्यक्रमासाठी. तर तुम्ही म्हणाल नावठासणी काय आहे, तर नावठासणी म्हणजे वधूवर निश्चित कार्यक्रम असतो. इथे दोन्ही शाखा दोन्ही भावकीची ओळख केली जाते, नातेवाईकांची सुद्धा ओळख केली जाते आणि वधूवरांना विचारलं जातं की तुमच्यावर कोणाचा दबाव नाही ना, त्यांचं नाव, शिक्षण, वय वगैरे सर्व चौकशी केली जाते. सर्वांच्या समक्ष या गोष्टी होतात, जेणेकरून नंतर लग्न झाल्यानंतर काही प्रॉब्लेम होऊ नये याकरता या सर्व गोष्टी विचारल्या जातात. तर आता दोन्ही वधूवरांना बोलवलेलं आहे, तर तुम्हीच ऐका काय विचारतात.
नाव नितीन गौतम धोत्रे, वय अठ्ठावीस, शिक्षण सिव्हिल इंजिनियर.
ही मुलगी तुम्हाला तुमच्यासाठी जी उभी केलेली आहे ती भावी पत्नी म्हणून, तर ही तुमच्या पसंत आहे का?
हो.
कुणाची जबरदस्ती नाही ना?
नाही.
जास्त काही बोलणं सारखं नाही, तुम्ही विचारा, तुम्ही आता विचारा म्हणजे.
हा,
काय नाव कसं आपलं?
अंजली मंगेश तांबे.
संपूर्ण?
अंजली मंगेश तांबे.
आपले हे वर उभा आहे, त्या- कुठे बघत होती का पहिली?
हो.
हा, म्हणजे आज पसंत आहेत ना?
हो.
हा.
बाकी विचारा, शिक्षण वगैरे काय ते विचारा हो. आताच विचारायचा टाइम
शिक्षण किती आहे?
कॉम बी कॉम झाले.
बी कॉम झालं.
ग्रॅज्युएशन.
हो, ठीक आहे.
ठीक आहे.
असं.
बरं, मी काय बोलतो, आपण पहिले बोलणे करूया, कारण एकदा पेढ्याचा पोर्शन आला ना मग कोण कोणाकडे लक्ष देणार नाही. आपण थोडासा होल्ड करूया कार्यक्रम. हा ज्येष्ठ गोतावळा यजमान मालकाकडून जे आहेत त्यांच्या वतीने कुमारी अंजली ही मौजे खवटी शाखा क्रमांक पस्तीस या शाखेचे सभासद गौतम सीताराम धोत्रे यांचे चिरंजीव नितीन यांना भावी पत्नी म्हणून दिली असा मी जाहीर करतो.
यांनी आमच्या शाखेचे सन्माननीय सभासद आयुष्यमान गौतम सीताराम धोत्रे यांचे चिरंजीव आमच्या शाखेचे चिटणीस नितीन गौतम धोत्रे तसेच शाखा क्रमांक त्र्याऐंशी त्र्याऐंशी या शाखेचे सभासद मंगेश रामचंद्र तांबे तांबे यांची सुकन्या अंजली मंगेश तांबे यांना नितीन गौतम धोत्रे यांच्यासाठी वधू म्हणून दिली. तिचा आम्ही शाखेच्या वतीने व जमल्या सभागृहाच्या वतीने स्वीकार करतो असे जाहीर करतो. जय हिंद.
जाऊ द्या.
जा पुढे.
पुढे जा.
पोरीचं नाव नाही दिलं अजून. काय रे, एवढी पोरी आली.
जा पुढे जा तू बाबू.
इकडे बघा ते.
तर मंडळी, तुम्ही बघितलात वधूने वराचा आणि वराने वधूचा स्वीकार केलेला आहे. त्यासोबतच दोन कुटुंब जोडली गेली, त्यामुळे दोन्ही सोय सगळे सोयरे एकमेकांना पेढा भरून तोंड गोड करतायत. त्या तसेच आम्ही फोटो सेशन पण केलेलं आहे आणि खूप छान कारकर कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि ह्या आम्ही आहोत तिघी जावा. माझा नंबर हा दोन नंबर लागतो, माझ्यापेक्षा मोठी जाव आहे आणि अंजली म्हणजे नवरी मुलगी ही तीन नंबर आहे. तर अशा आम्ही तीन जावा आहोत. तर आता फायनली कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर दोन बस आहेत, सर्व पाहुणे मंडळी निघतात हळूहळू, तर आम्ही जातो. कारण का तुम्ही बघितलात मागाशी रस्ता केवढा डेंजर आहे, है ना अद्वैत?
आता ते एवढं चढायला लागेल आम्हाला.
जेवला बाबू? तर चला, तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल हां आजचा व्लॉग कसा वाटला, कार्यक्रम आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझा लुक कसा वाटतोय ते से ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.